नमस्कार, मी प्रीती, Shivankala by Pritiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पैठणी फ्रॉक. त्याच्यासाठी हे मी पैठणीचं कापड घेतलेलं आहे 1 मीटर, 2 मीटर मी हे सिल्कचं कापड घेतलेलं आहे आणि 2 मीटर अस्तर घेतलं आहे. तर तुम्ही म्हणाल की एवढं कापड कशाला, तर ॲक्च्युली या फ्रॉकसाठी फक्त अर्धा मीटरच पैठणीचं कापड लागणार आहे, 1 मीटर सिल्कचं कापड आणि 1 मीटर अस्तर लागणार आहे. पण मी ह्या एवढ्या कापडामध्ये 2 फ्रॉक बनवणार आहे आणि एक 3 वर्षाच्या मुलासाठी सदरा बनवणार आहे. म्हणजे एक फ्रॉक 3 वर्षाच्या मुलीसाठी, एक 1 वर्षाच्या मुलीसाठी आणि एक 3 वर्षाच्या मुलासाठी सदरा, म्हणून मी एवढं कापड आणलेलं आहे. आता आपण हे अस्तर 4 फोल्ड करून घेऊया. उंची टाकलेली आहे मी 9+1, शोल्डर टाकली आहे 4.5, मुंढा खोली 4.5 टाकली आहे, छाती 5+2 7वर मार्किंग केलेलं आहे आणि कमरेला पण 7वरच मार्किंग केलेलं आहे. कमरेच्या इथे अर्धा इंच वरती घेऊन क्रॉसमध्ये लाईन मारली आहे, मुंढ्याला पण लाईन मारली आहे. गळा रुंदी घेतली आहे 2 इंच आणि गळ्याची खोली घेतलेली आहे पुढील गळा 3 इंचावर. आता इथे मी गोल शेप देऊन घेणार आहे. कटिंग करून घेऊया. पुढील आणि पाठील भाग सेम आहे, कट करून घेऊया. हा फ्रॉक बनवण्यासाठी एकूण किती खर्च आला हे मी व्हिडिओच्या सर्वात शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता इथे पाठील भागाला 2 इंचावर मार्क करून घ्यायचं आणि कैचीने कट करून घ्यायचं. इथे आपण हुक लूक लावणार आहोत. चला आता इथे आपण जॅकेटचं कटिंग करायला घेऊया. परत मी 4 फोल्ड करून घेतलाय आणि जो आपला पुढील भाग आहे ना तो आता इथे ट्रेस करून घेऊया, आपण उमटवून घेऊया. आता इथे मी प्रॉपर हे उमटवून घेते. मुंड्याचा भाग, शोल्डरचा भाग व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचा, गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं. आता इथे शोल्डर जे आहे, आपला मुंडा जो आहे ना 1 इंच खालून घ्यायचा आहे, कारण हा जॅकेट आहे, नाहीतर काखेमध्ये रुतेल तो म्हणून. आता इथे मी हा मागील गळा टाकला आहे 1 इंचावर आणि पुढील गळा आहे ना 5.5 ते 6 इंचावर टाकायचा. तिथे आपल्याला रशी बांधायची असतात म्हणून. आणि परत तिथून फोल्डची जी जागा आहे ना, फोल्डेड बाजू, तिथून अर्धा इंचावरून आतमध्ये घेऊन मग मार्किंग करायचं आहे. आता हे झालेलं आहे आपलं मार्किंग करून, कट करून घेते आहे मी. पुढील आणि पाठील भाग एक साथ कट करून घेते. आता हा पाठील भागाचा गळा कट करून घेतला आणि पाठील भाग वेगळा करून घ्यायचा. ही बॅक साईड आहे आपली. आता ही फ्रंट साईड घ्यायची आहे आणि ही पुढील जी जॅकेटची बाजू आहे ना गळ्याची, ती कट करून घेऊया आपण आता.
मी आता हे दोन्ही पुढील आणि पाठील भाग लावून बघितला तेव्हा कळलं की थोडासा गळा अजून खाली डीप पाहिजे. म्हणजे मी 5.5वर मार्किंग केलेलं ना मघाशी, ते आता 6वर मार्किंग करते. आणि आता आपण परत तिथे स्लाइटली कट करून घेऊया. म्हणजे हा रशी बांधायचा भाग आहे, तिथे आपल्याला रशी येणार आहे आपली, त्याच्यासाठी. आता आपले हे जॅकेटचे अस्तरावर दोन्ही कटिंग करून झालेलं आहे. आता आपण मेन फॅब्रिक घेऊया, जे आपलं पैठणीचं कापड आहे ना ते मी घेते आहे. जेवढं जमेल तेवढं ना कापड वाचवण्याचा प्रयत्न करायचा, जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला. म्हणून मी हे फोल्ड करून घेतलं आधीच आणि आता त्याच्यावर अस्तर ठेवते आणि कट करून घेऊया आपण. आपलं जॅकेटचं कटिंग करून झालं आहे. आता आपण टॉप पार्टचं कटिंग करायला घेऊया. इथे परत जे सिल्कचं कापड होतं ते मी 4 फोल्ड करून घेतलं आणि त्याच्यावर जे अस्तर कटिंग केलं होतं मघाशी ते ठेवून ह्याचे 2 भाग करून घेतले, एक पुढील भाग आणि एक पाठील भाग. हे व्यवस्थित आपण ठेवून घ्यायचे. झालेलं आहे आपलं टॉप कटिंग. आता आपण घेर कट करायला घेऊया. हे अस्तरावर मी घेर कट करते. त्याची उंची मी घेतलेली आहे 10 इंच घेराची आणि रुंदी 30 ते 32 इंच असणार आहे. इथे आपण घेराचे 2 भाग कट करून घेणार आहोत, एक पुढील भाग आणि एक पाठील भाग. बरोबर दोन्ही 10 इंचावर कट करून घ्यायचे आणि त्याची रुंदी 30 ते 32 इंच असणार आहे. टोटल घेर होणार आहे आपला 60 इंच, कमरेच्या तिप्पट होणार आहे घेर हा. आता ह्याच्यावर मी घेर म्हणून लिहून घेते. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सिल्कचं कापड घ्यायचं आहे. ह्याच्यावर मी आता 7 इंचावर मार्किंग करणार आहे, कारण ह्याला मी खाली पैठणीची कापड्याची पट्टी लावणार आहे, पैठणीच्या कापडाची. त्याच्यासाठी हे 7-7 इंचाच्या मी 2 पट्ट्या कापून घेते. म्हणजे ह्या उंचीला 7 इंच असणार आहेत आणि रुंदीला सेम 30 ते 32 इंचाच्या असणार आहेत ह्या पट्ट्या.
हे कापड 2 फोल्ड आहे. 2 फोल्डवर मी हे कटिंग करून घेते. आता ह्या मी 2 पट्ट्या तयार करून घेते. आता आपल्याला नंतर हे पैठणीचं कापड घ्यायचं आहे. ह्या पहा, ह्या मी 2 पट्ट्या तयार केलेल्या आहेत इथे. तसंच आता आपल्याला पैठणीचं कापड घेऊन तो पण 2 फोल्ड करून ठेवायचा आणि हे मी 5 इंचावर मार्किंग करून घेते आहे. तुम्हाला अजून मोठा हवा असेल तुम्ही 6 किंवा 7 इंचावर पण मार्क करून मोठी बॉर्डर लावू शकता, छान दिसते आणखीन. ह्या फ्रॉकची टोटल उंची त्यांना हवी होती 19 इंच, 19 ते 20 इंच हवी होती, म्हणून मी खाली पैठणीची जी पट्टी आहे ती 5 इंचाची ठेवली. आता हे 2 पट्ट्या मी मार्क करून घेतल्या आणि आता हे आपण कट करून घेऊया. आपल्याला काय करायचे आहेत, ह्या पट्ट्या त्या सिल्कच्या पट्टीला जॉईन करून घ्यायच्या आहेत. अशी 7 इंचाला 5 इंचाची जॉईन केली तर एक 10 इंचाची तयार पट्टी तयार होऊन जाईल. हे बघा, इथे मी मोजून दाखवते ही पट्टी किती रुंदीची आहे, 32 इंचाची आहे. चला, आपला फ्रॉकचा घेर कट करून झालेला आहे. आता इथे मी स्लीव्ज कट करायला घेते आहे. त्याच्यासाठी मी मुंढ्याचं माप मोजून घेतलं, ते माझं 6.5 आलेलं आहे मुंढ्याचं माप. स्लीव्सची हाईट आहे 3.5 इंच आणि इथे मी कॅप हाईट 2 इंच घेतलेली आहे. इथे क्रॉसमध्ये मी 6 इंचावर मार्किंग करून घेते आणि आतमध्ये 1 इंचावर यायचं आणि हे असं क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही स्लीव्स कट केले ना तर कधीच कमी पडत नाहीत. नेहमी मुंढा मापून घ्यायचा आणि स्लीव्स कट करायचे, बाही कट करायची. इथे मी फुगा बाही तयार करणार आहे. त्याच्यासाठी हे अस्तरावर मी सिंपल बाही कट करून घेतलेली आहे. आता आपण सिल्कचं कापड घेऊया आणि त्याच्यावर 2 पट्ट्या घ्यायच्या तयार करून. पट्टीची उंची घ्यायची आपल्याला 4 इंच घ्यायची आहे उंची. आता इथे मी बाहीच ठेवते आहे डायरेक्ट अस्तरावर कापलेली आणि ह्या 2 पट्ट्या तयार करून घेतल्या. ह्यांची रुंदी जी आहे ना ती 17 इंचाची असणार आहे. चला आता आपण टॉप पार्ट इथे शिवायला घेऊया. मी गळ्याला एक दाबाची शिलाई मारून घेते आहे. शिलाई मारून झाल्यावर त्याला नॉचेस पाडायचे आणि गळा पलटवून घ्यायचा.
आणि मग त्याला किनारीची शिलाई मारायची. जर तुमच्याकडे हे असं कापड अवेलेबल नसेल तरी काही हरकत नाही. मिशोवर एक साडी मिळते, कांचीपुरम पैठणी साडी. तिची किंमत आहे 1665 रुपये. त्या एका साडीमध्ये ना तुमचे 4 फ्रॉक तयार होतील, म्हणजे एक चार वर्षाच्या मुलींचे 4 फ्रॉक तयार होतील आरामात. तर तुम्ही ती साडी घेऊ शकता आणि तिची क्वालिटी फारच खूप सुंदर आहे. तिची लिंक मी ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही चेक करा. चला तर आपला पुढील भाग तयार झाला आहे. आता आपण पाठील भाग तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी आता आपण हे गळ्याला शिलाई मारून घेऊया. संपूर्ण शिलाई मारून घ्यायची गळ्याला, फक्त गळ्यालाच मारून घ्यायची, आपल्याला मुंढ्याला शिलाई नाही मारायची आहे. आणि मग कट करून घ्यायचं आणि नॉचेस पाडून घ्यायचे, सेम फ्रंट आणि बॅकला. मी काहीही स्किप न करता दाखवते तुम्हाला, कन्फ्यूज न होण्यासाठी. बस फक्त हे नॉचेस पाडताना एक लक्षात ठेवायचं की आपण जी शिलाई मारली आहे ती कट नाही झाली पाहिजे. आता हे उलटवून घ्यायचं. जिथे आपण हुक लूक लावतो ना तो भाग बरोबर कैचीच्या टोकाने बाहेर काढून घ्यायचा. मी कधीच हे मेन कापड आहे ना आधी कापून घेत नाही. आधी कापलं ना की खूप वेस्ट होतं. हे जर आपण शिवून झाल्यावर कापलं ना की ते उरलेलं कापड कुठेतरी यूज पण करता येतं. आता आधी आपण अस्तर जॉईन करून घ्यायचा आणि मग उरलेलं कापड कट करून घ्यायचं. ही अशी आयडिया करून पहा तुम्ही, आपलं कापड फार वाचतं. म्हणजे त्या उरलेल्या कापडामध्ये आपल्याला लटकन बनवता येतात. अजून काही बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्याला, कधी क्रॉसपट्टी लावायची असते, त्याच्यासाठी पण कापड लागतं. आणि हे सिल्कचे कापड जे महाग असतात ते मग आपण हे असे यूज करायचे. चला आता मी इथे शोल्डर जॉईन करून घेते. पाव इंचावर डबल टिप मारून घ्यायची आणि शोल्डर जॉईन करून घ्यायची. मग शोल्डरला ओव्हरलॉक पण करून घ्यायचं. चला तर आता आपले इथे शोल्डर शिवून झाले. आता मी बाही शिवायला घेते. त्याच्यासाठी ही पट्टी घेतलेली आहे 17 इंच लांबीची आणि 4 इंच उंचीची.
3-4 इंच सोडून मी प्लीट्स टाकायला घेतलेल्या आहेत. एक बाजूने प्लीट्स टाकून घेतल्या, आता दुसऱ्या बाजूने त्या प्लीट्स उलट्या बाजूने पलटवा, उलट्या बाजूला करून घ्यायच्या आणि मग टाकून घ्यायच्या. तुम्ही त्याच बाजूने त्याच डिरेक्शनमध्ये केल्या तरीही छान दिसतं. हे असं उलटं जरा फुगा वरती आल्यासारखा दिसतो, पफ दिसतो, म्हणून मी हे असं करते. पण ते पण छान दिसतं, ते साऊथ इंडियन लुक येतं त्याच बाजूने शिवलं की. आता ह्या प्लीट्स टाकून झाल्या आहेत. आता मी हे जे अस्तरावर बाहीचं कटिंग केलं आहे ना ते त्याला जॉईन करून घेते. चारी बाजूने शिवून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून टाकायचं. त्याच्यानंतर आपल्याला ना तिथे खाली एक पट्टी लावायची आहे. आपण पैठणीच्या कपड्यातली लावूया पट्टी तिथे. आता इथे मी एक्स्ट्राचं जे काय कापड आहे ना ते कट करून घेते. चला आता इथे आपली ही बाही शिवून झालेली आहे. अशा दोन्ही बाह्या तयार करायच्या आणि खाली त्याला ना पैठणीची एक पट्टी 2 इंचाची पट्टी लावून घ्यायची आपल्याला. आता इथे मी 2 इंचाची ह्या 2 पट्ट्या कापून घेते. बाही उलटी ठेवायची आहे आणि पट्टी पण उलटी ठेवायची आहे आणि एक दापटीप मारून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जशी दुमडपट्टी मारतो ना त्याप्रमाणे ती पैठणीची पट्टी आहे ती दुमडायची आणि बरोबर त्या बाहीवर व्यवस्थित बसवून घ्यायची. हे अशा आपण दोन्ही बाह्या तयार करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपल्या टॉपला जॉईन करून घेऊया. आता ही आपली एक बाही तयार झालेली आहे, पहा किती छान दिसते. आता आपण ह्या दोन्ही बाह्या माझ्या तयार झाल्या आहेत. जस्ट मोजून बघायचा बरोबर बसतीये का. मी सांगितलेल्या पद्धतीने कट केलं तर त्या व्यवस्थित बसतातच, पण तरीही एकदा चेक करून बघायचं. आता ही मी टॉप पार्टला बाही जॉईन करून घेते. नंतर डबल टिप मारून घ्यायची आणि ओव्हरलॉक करून घ्यायचा. असं दोन्ही बाह्या जॉईन करून घ्यायच्या. ते मध्ये मध्ये मी जे कापड घेते ना छोटंसं शिवताना, ते कशासाठी घेते आहे तुम्ही खूप वेळा बघितलं असेल तर ते कापडाने काय होतं की आपला धागा सारखा सारखा तुटत नाही आणि मग परत परत ते सुईमध्ये घालण्यामध्ये फार वेळ जातो, म्हणून मी ते करते. आता माझ्या दोन्ही बाह्या जॉईन करून झालेल्या आहेत, त्यांना ओव्हरलॉक पण करून झालेला आहे. आता आपण घेर करायला घेऊया. त्याच्यासाठी जी सिल्कची पट्टी होती आपली 7 इंचाची, त्याला आपण पैठणीची पट्टी जॉईन करून घ्यायची, 5 इंचाची आहे ती.
आता ह्या दोन्ही पट्ट्या मी इथे जॉईन करून घेते आहे. संपूर्ण फ्रॉक तयार झाल्यावर खूपच सुंदर दिसतो आणि एकदम स्वस्तात रॉयल लुक तयार होतो आपल्या फ्रॉकचा. म्हणजे खास ती 1600ची पैठणी साडी घ्यायची गरज नाही आहे. एक 250 रुपयामध्ये अख्खा फ्रॉक तयार होतो. म्हणजे जर तुम्ही स्वतः घरी शिवणार असाल तर तुमचा 250 रुपयामध्ये एक 3 ते 4 वर्षाच्या मुलीसाठी आरामात फ्रॉक तयार होऊन जाईल. मी जे जास्तीचं कापड घेतलेलं आहे त्याच्यामागे कारण आहे, मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे की मला 3 कपडे शिवायचे आहेत त्याच्यात. आता इथे ही आपली पट्टी तयार झालेली आहे मुख्य घेराची. त्याला आता मी हे अस्तराचा घेर तयार जॉईन करून घेते आहे. हे जॉईन करून झालं की जी अस्तराची खालची जी दुमडपट्टी आहे ना ती पण मारून घ्यायची आपण. एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ते कट करून घ्यायचं. आता ही दुमडपट्टी माझी झालेली आहे आणि परत जिथे आपला जॉईंट आला तिथेही मी ओव्हरलॉक करून घेतलं आणि हे वरून एक किनारीची शिलाई मारून घेते, म्हणजे पुढे जाऊन फाटणार नाही, उसवणार नाही आणि फिनिशिंग पण फार छान येते. आता आपण प्लीट्स टाकायला घेऊया. पहिले 2 इंच सोडून द्यायचं आणि त्याच्यानंतर अर्धा अर्धा इंचावर प्लीट्स टाकून घ्यायच्या. जर तुम्हाला ते पुढील दोन्ही फ्रॉक बघायचे असतील, म्हणजे एक मी फ्रॉक 1 वर्षाच्या मुलीसाठी शिवणार आहे पैठणीचा फ्रॉक, तर मला तुम्ही तसे ते कमेंटमध्ये सांगा की मला पाहायचा आहे, मग मी त्याचाही व्हिडिओ बनवेन. आणि जर तुम्हाला 3 वर्षाच्या मुलासाठी सदरा कसा शिवायचा ते पाहायचं असेल तर तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला आता आपल्या इथे प्लीट्स टाकून झालेले आहेत. आता मी हा टॉप पार्ट मोजून बघते बरोबर बसतोय का. बरोबर बसतो तो. एखादी प्लीट्स कधी उसवावी लागते किंवा एखादी एक्स्ट्राची टाकावी लागते. झालं आहे आता आपलं टॉप पार्ट मी घेराला जॉईन करून घेते, डबल शिलाई मारून घेते आणि त्याला नंतर वरनं ओव्हरलॉक पण करून घ्यायचा. मला ना सुजाता पाटील ताई आहेत ज्या माझ्या सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला ओव्हरलॉक मशीनबद्दल विचारलं होतं, म्हणून मी हा ओव्हरलॉक मशीनचा व्हिडिओ टाकला आहे. की ही 5 थ्रेडवाली मशीन आहे आणि जेव्हा आपण ओव्हरलॉक करतो ना तेव्हा एक्स्ट्राचं कापड पण ती कट करते. हे बघा झालं आहे माझं ओव्हरलॉक करून.
आता आपण पाठीमागे ज्या बांधायच्या रश्श्या आहेत ना ते लावून घेऊया. त्या मी आधी तयार करून घेतल्या, त्याला पुढे पैठणीच्या कपड्याचे लटकन पण तयार करून घेतले, साधे सिंपलवाले. आणि आता ह्या दोन्ही बाजूला मी ह्या रश्श्या लावून घेते आहे. आणि आता हा फ्रॉकला आपण फिटिंग करून घ्यायची आहे. इथे ना मी 1 इंचावर फिटिंगची शिलाई मारून घेते आहे आणि त्याच्यानंतर मग अर्धा इंचावर लुझिंगची शिलाई मारायची. पुढे मागे तो फ्रॉक लूज करायचा असेल तर करू शकतात, म्हणून आता ही अर्धा इंचावर लुझिंगची शिलाई, अशी दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायच्या आणि ओव्हरलॉक करून घ्यायचा. आता आपला फ्रॉक संपूर्ण तयार झालेला आहे. फ्रॉक कसा तयार झालेला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी जॅकेट तयार करायला घेते. त्याच्यासाठी मुंढा आणि गळ्याच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि हा जॅकेट पलटवून घ्यायचा आहे आपल्याला. ही बॅक साईड आहे ती पलटवून घ्यायची आहे आता आपल्याला. नेहमीप्रमाणे आपण त्याला कट करायचं, नॉचेस करायचे आणि उलटं करून घ्यायचं. फक्त इथे काय करायचं आहे आपल्याला, कमरेच्या बाजूला पण शिलाई मारून घ्यायची, परत वेगळी शिलाई मारायची गरज नाही पडत आता. आता हे मी कट करून झाल्यावर कमरेच्या इथे पण शिलाई मारून घेते आणि मग हा जॅकेट उलटवून घ्यायचा. नॉचेस पाडताना लक्षात ठेवा, शिलाई कापली नाही जाणार. आता इथे कमरेला पण मी शिलाई मारून घेते. एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आणि आता हा उलटा करून घ्यायचा. उलटा करून झाल्यावर सेम नेहमीप्रमाणे आपण किनारीची शिलाई मारून घ्यायची त्याला. पुढील भाग पण तसाच तयार करायचा आहे.
चला तर आता आपण इथे जॅकेटचा पुढील भाग तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी पैठणीच्या कपड्यावर मी हे अस्तराचं कापड ठेवून घेतलं आहे. आता जिथे आपल्याला रश्शी बांधायची आहे तिथे मी मार्किंग करून घेते आहे. मी त्या रश्श्या आहेत ज्या आधीच तयार करून घेतलेल्या आहेत. 17 इंचाची रश्शी कापून घ्यायची, त्याला पुढे कपड्याचे लटकन लावायचे आणि मग साईडने शिवून घ्यायचं. मी ते रश्शी बनवतानाचं तुम्हाला दाखवलं नाही आहे, कारण ऑलरेडी हा जॅकेटमुळे हा व्हिडिओ फार मोठा होतो आहे, लेंदी व्हायला लागलेला आहे, त्याच्यामुळे मी रश्शीचं दाखवलेलं नाही आहे. पुढील कुठल्या पण व्हिडिओमध्ये मी एखाद्या दाखवून देईन तुम्हाला की कसे वेगवेगळ्या प्रकारचे लटकन तयार करायचे. मला तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची लटकन पाहायचे असतील तर. आता इथे आपलं शिवून झालेलं आहे. नॉचेस पाडून घ्यायचं गळ्याकडे आणि मुंढ्याला आणि पलटवून घ्यायचं. उलटं करून झाल्यावर किनारीची शिलाई मारून घ्यायची. असे दोन्ही भाग तयार करून घ्यायचे. पुढील आणि पाठील भाग दोन्ही तयार झालेत. आता शोल्डर जॉईन करून घेऊया. साईडला फिटिंग करून घ्यायची 1 इंचावर आणि ओव्हरलॉक करून घ्यायचं. झाला आपला जॅकेट तयार. जॅकेट कसा बनवला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.
इथे आपला जॅकेट तयार झालेला आहे. आता तो मी फ्रॉकला घालते आहे. मला हा फ्रॉक आणि जॅकेट मी कसा बनवला आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. मला तुमच्या कमेंट फार व्हॅल्युएबल आहेत आणि पुढील नवीन व्हिडिओ बनवायला एनर्जी देतात. मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वाचायला फार आवडतात आणि मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते.
हा संपूर्ण फ्रॉक तयार करण्यासाठी मला एकूण खर्च आलेला आहे 245 रुपये. त्यामध्ये पैठणीचं कापड आहे अर्धा मीटर, त्याचे झाले 125 रुपये. 1 मीटर सिल्कचं कापड आहे 90 रुपये आणि 30 रुपयाचा अस्तर, असं एकूण 245 रुपये. Thank you.